सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते रोपे विक्री कक्षाचे उद्घाटन. सामाजिक वनीकरण विभाग व वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात रोपे विक्री कक्ष सुरू करण्यात आला असून या कक्षाचे उद्घाटन सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास उप वनसंरक्षक नीता कट्टे, सहाय्यक उप वनसंरक्षक अजित साजने, सहाय्यक वनसंरक्षक रणजित गायकवाड, विभागीय वन अधिकारी प्रशांत वरुडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, वनक्षेत्रपाल विक्रम गुरव यांच्यासह व सामाजिक वनीकरण विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते महिलांना वृक्षरोपाचे वाटप करण्यात आले. एक पेड माँ के नाम व अमृत वृक्ष आपल्या दारी या मोहिमेअंतर्गत सांगली जिल्ह्यातील नागरिक, निसर्गप्रेमी सहभागी होऊन जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावी व वृक्षाचे संगोपन करावे, असे आवाहन सामाजिक वनीकरण विभाग व वन विभाग यांच्या मार्फत करण्यात आले. सुभाष पाटील, TV1 Marathi news, Sangli.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.